अकोल्यातील आळशी प्लॉटमधील निरंजन योग साधना दरवर्षीप्रमाणे यंदाही अश्विन नवरात्रनिमित्त श्री जगदंबा मातेच्या आराधनेनिमित्त दररोज श्री सप्तशती पाठाचं वाचन आणि नवार्ण मंत्रासह होम हवनाचं आयोजन करण्यात आलं आहे. निरंजन योग साधना वर्गाच्या संचालिका श्रद्धा मोकाशी यांच्या पुढाकारानं अश्विन नवरात्राच्या पावन पर्वावर हा उपक्रम राबवण्यात येत आहे. मागील दहा वर्षापासून हा उपक्रम सुरू असून यंदाचं हे अकरावं वर्ष आहे. अळशी प्लॉट आणि परिसरातील भाविक या मंत्रसाधनेचा लाभ घेत आहेत. श्री सप्तशती हे श्री जगदंबा मातेच्या उपासनेचं एक प्रभावी माध्यम आहे. यातील सर्व पाठ हे संस्कृत भाषेत असून त्याचं पठण झाल्यानंतर यातीलच नवार्ण मंत्रासह हवन करण्यात येतं. या हवनात आहुती टाकण्यासाठी परिसरातील भाविक दररोज उपस्थित असतात. होम हवन झाल्यानंतर श्री जगदंबा मातेची आरती व प्रसाद वितरण करण्यात येतं. निरंजन योग साधना वर्ग गेल्या पंधरा वर्षापासून विविध उपक्रम राबवत आहे. सीडबॉल, मातीच्या गणेश मूर्ती बनवणं, रक्त तपासणी, कॅन्सर साक्षरता, लहान मुलांसाठी निशुल्क योगासन वर्ग, महिलांसाठी योग व ध्यानधारणा तसंच गरोदर महिलांसाठी गर्भसंस्कार शिबिरांचं आयोजन करण्यात येतं. गोकुळाष्टमी आणि श्रीरामनवमी यांचं मोठ्या प्रमाणावर आयोजन करण्यात येतं. योग साधना वर्गाच्या सर्व उपक्रमांमध्ये प्रियंका जैन, नूतन जैन यांचं अमूल्य सहकार्य लाभतं. तसंच हरिभाई अलीमचंदानी यांचाही मदतीचा हात नेहमीच पाठीशी असतो. आगामी एक तारखेला महानवमी निमित्त पूर्णाहुती हवन होणार असून याचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा असं आवाहन अवधा मोकाशी यांनी केलंय.
धारिणी दुर्गनियंत्री दुर्गमापहा दुर्गम चामुंडाईचे स्वाहा. ओम ऐं ह्रीं चामुंडाईचे स्वाहा. ओम ऐं ह्रीं क्लीं श्री दुर्गमायुधधारिणी दुर्गमांगी दुर्गाः. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाईचे स्वाहा. क्लीं चामुंडाईचे स्वाहा.